सोळाशे छत्तीस सालाला सोळाशे छत्तीस सालाला चौदा गजानी जवारीला, चौदा गजानी जवारीला शिवाजी अकबर आला बाबा जन्माला, सूर्याला जन्माला, सूर्याला जन्माला, अत्तराच्या पुरीला, अत्तराच्या पुरीला.
सर्व बांधवांनी पाठीमागे दोन पाच मिनिटांमध्ये सुरुवात करायची आहे.
सर्व बांधवांनी पाठीमागे दोन पाच मिनिटामध्ये फुलं ते रोप लाविले द्वारी, त्याचा वेळू गेला गगनावरी. आपण एवढेच आहे.
दसरा मेळाव्यात आपले स्वागत आहे. या मेळाव्यात आपला स्वाभिमान, एकीचे बळ, सुसंवाद, स्नेह, भेट व प्रेरणा, आत्मविश्वास, समाधान यासह मिळू शकते. आता आपण आरक्षण, राजकारण, शिक्षण व अर्थकारण, समाजकारणामध्ये समाज पिछाडीवर आहे. आपला हटकर समाज हा सर्व क्षेत्रामध्ये मागास आहे, तो पिछाडीवर आहे. केंद्र शासन व राज्य शासन आपल्याला दुर्लक्षित करीत आहे, ते आपल्याला कधीही विश्वासात घेत नाहीत. आपला आणि त्यांचा समन्वय नाही. त्यामध्ये धनगर आरक्षण आपल्याला मिळाले नाही. अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये क्रमांक छत्तीसाव्या परिच्छेदात धनगर समाजाला आरक्षण दिलेले आहे. त्याची फक्त सरकारकडून अंमलबजावणी बाकी आहे. त्यात एस टीचे दाखले दिले पाहिजेत. बाहेरच्या राज्यामध्ये एस टीचे दाखले दिले जातात, परंतु आपल्याला इथं दाखले दिले जात नाहीत एस टी मधले. त्यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. हटकर ही धनगर समाजाची पोट जात आहे. आपल्याला आरक्षण मिळू शकते. आरक्षण नसल्यामुळे आर्थिक व राजकीय सामाजिक सवलती मिळत नाही.
समाजाला सांगितलेले आहे. बऱ्याच मान्यवराकडून आपल्याला काय नाही काही गोष्ट या ठिकाणाला माहिती पडणार आहे. तर वेळ न दवडता मी यानंतरच्या मनोगतासाठी आमंत्रित करतोय तानाजी केराप्पा पुजारी.
माझी एवढीच मागणी आहे, गावाच्या वतीनं आणि आमच्या समाजाच्या वतीनं आज हे देवळ जे पहिलं लहान होतं, ह्या देवळाला कमीत कमी छप्पन हजार लाख रुपये हे ग्रामस्थांनी आणि आमच्या पुजाऱ्यांनी गोळा करून बांधलेलं आहे. इथून पुढं सकल हटकर समाजाच्या वतीनं ह्या देवाला कुठून तरी काहीही देणगी द्यावी एवढीच मी अपेक्षा समाजाकडून करतो.
हटकर समाज या ठिकाणी आली आणि म बऱ्याच संख्येनं लांब लांब लोक आली, त्याच्याबद्दल प्रथमतः सगळ्यांना मान देऊन आणि त्यांचं वंदन करतो. आमदार फंड असो, सगळ्या प्रयत्नातून गावच्या प्रयत्नातून चाललेलं आहे. पण आपल्याकडं अजून अशा अडचणी आहेत. आपल्या इथं भक्त निवास झालं पाहिजे. आलेल्या लोकांची दर एक दोन दिवस राहायचं म्हटलं तर त्यांची सुविधा झाली पाहिजे, ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा सुविधा अजून काही कमी आहेत त्या त्या सगळ्या केल्या पाहिजे. अजून इथनंही पुढची वाटचाल आपल्या मंदिराची असो आणि आपल्या समाजाची असो, संघटित होऊन सगळ्यांनी आपल्या समाजाचे काय कुठं कमी पूर्तता आहे किंवा पुढच्या लेवलचं आता जे निळे साहेबांनी सांगितलं ही काय आम्हाला जास्त पुढची माहिती नाही, पण ही आपण सगळ्यांनी एकजूट होऊन एक आपली शासनाकडे मागणी मांडावी. आपला देवस्थान वर्ग ही आपल्या ह्याच्या आराखड्यात घालावा, काय म्हणते त्याला ती.
की आपण सर्वांनी मिळून जे आपले ज्यांनी नियोजन करतंय, जे जे कामात आपल्या किंवा कोणत्या तर गोष्टीतून वाद करत बसू नये, तर आपण फक्त समाजासाठी लढतोय किंवा समाजाचं काहीतरी देणं आहे यासाठी जे काही गोष्टी करतोय आणि जे पुढे होणार आहेत त्यांना आमचा फुल्ल पाठिंबा असेल आणि त्यांनी असंच करत राहावं आणि आमच्या समाजाने साथ द्यावी एवढीच माझी विनंती आहे.
आणि आज एका पवित्र ठिकाणी आपण हटकर समाज एकत्र आलो आहे, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि अशीच परंपरा, असं सर्वांची साथ, असा सर्वांचा विकास हे सकल हटकर समाज यांनी पुढे न्यावा आणि ही परंपरा कायमस्वरूपी जपावी. यानंतर समाजासाठी जे प्रयत्न करण्यासाठी जे आपले समाज बांधव पुढे येतात त्यांना आपल्या सर्वांनी मदत करावी.
काही होतकरू विद्यार्थी आहेत किंवा प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना एक शाबासकीची थाप म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं या देवीच्या प्रणांगणामध्ये त्यांचा या ठिकाणाला बरोबर होतोय. समाज आपला आहे, आपण समजून घेऊन या ठिकाणाला होणाऱ्या काही चुकावरती मात करून आपण असंच एकत्र सगळ्यांनी यावं. यानंतर.
तर मी माझी ओळख सांगतो. प्रकाश बंडे, राहणार हिवरे, तालुका जत, जिल्हा सांगली. पवन करवरा हटकर होता. ओबीसी चळवळीमध्ये मराठवाड्यामध्ये मोठं नाव आहे. त्याच्यावरती महाराणीचा गुन्हा हे गंगाखेडमध्ये हे झालं. ज्यावेळी एकोणीसशे नव्वद साली महाराष्ट्रामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती होत नव्हती, त्या चौंडीमध्ये झाडं उगवले होते. तर आम्ही जानकर साहेबांच्या माध्यमातून एक पंधरा ते सोळा कार्यकर्ते होते. कुऱ्हाडीनं आम्ही ते ज्या बाबळी वगैरे तोडून महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवी होळकरांची पहिली जयंती आम्ही केली, त्यामध्ये मी साक्षीदार आहे. ते एन टीमध्ये आहेत ती सगळी लोक त्या एस टीमध्ये गेले पाहिजेत. गोपीनाथराव मुंडेचे सुद्धा आभार मानले पाहिजेत. त्यांनी प्रयत्न करून आपल्याला एन टी शिवाजीराव शेंडगे बापूच्या माध्यमातून गाठले. त्यावेळी आम्ही होतो त्या ठिकाणी. ही जी जेवढी एन टीचे लोक आहेत ती एकाच वेळी एस टीमध्ये जाणार. धनगराच्या बोटाला बोटाला धरून आपण पुढे गेलो तर आपले कल्याण आहे. आपण त्यांना नावं ठेवत बसू नका. त्यांच्या चळवळीमध्ये उतारा, त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये मिक्स व्हा, त्यांच्या आंदोलनामध्ये मिक्स व्हा.
आपल्या हटकर समाजाचा इतिहास शूरवीर संभाजी करवर महाराजांच्या रूपानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये तो रुजवला गेला. आपलं भाग्य आहे, आपला हटकर समाज जरी या महाराष्ट्रामध्ये कमी असला भुसनर साहेब, तरी सुद्धा या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला अंगरक्षक म्हणून बसण्याची हटकर समाजाला मान मिळाला. यापेक्षा आपलं काय भाग्य असू शकतं?
हां, हे भिंतीवरचं घड्याळ आहे. ह्याच्यावर एक टायमर तयार केला एक. मग हा टायमर कुठे कशाला लावू शकतो आपण, म्हणजे मोटरीला लावू शकतो, घरातले लाईट लावू शकतो, कुठेही वापरू शकतो. आपण सर्वजण वापरतोय. यात असं आहे की आता याचे पाटील साहेब सांगतील. सांग, एक एक मिनिट. इकडच्या कानामध्ये देवेंद्र फडणवीस बोलतात आणि इकडच्या कानामध्ये पंतप्रधान बोलतात. हे जर तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो. दोन्ही पण घ्या, दोन्ही पण घ्या इकडं. आवाज येतोय ना?
एकनाथराव शिंदेजी जे आता आपले सहकारी आहेत.
कोण आहेत? कोण आहे? हां, म्हणजे एका फोनमध्ये एका बाजूला मुख्यमंत्री बोलतात आणि एका बाजूला पंतप्रधान बोलतात. हा एक वेगळा आहे. हां, सांगायचं झालं, हा जो प्रयोग केला आहे मी ज्या आठवीला शाळा होतो त्यावेळी केलेला आहे. म्हणजे त्यावेळी हे घड्याळ तयार नव्हतं त्यावेळेला. एक मिनिट सांगू तुम्हाला. हा एक प्रयोग आहे तुम्हाला, हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा एकोणीसशे तेरा साली प्रगती मैदान दिल्लीला एक हे बसलं होतं, प्रदर्शन भरलं होतं. त्या प्रदर्शनामध्ये जर हा राज्यात मी माझ्या मुलाच्या नावावर हा एक प्रयोग केलेला होता. तर हा प्रयोग दिल्लीला गेला होता. दिल्लीत अब्दुल कलाम साहेबांनी हा याचं कौतुक केलं होतं. हा माईक अब्दुल कलाम साहेबांनी स्वतः हातात घेऊन याची पाहणी केलेलं आहे. आणि एक सर्किट, एक एक छोटंसं सर्किट आहे. हे सर्किट सुद्धा अब्दुल कलाम साहेबांनी स्वतः हातात म्हणजे वापरलेलं आहे, म्हणजे म्हणजे पाहणी केलेली होती. आणि काय सांगितलं ते कुणाला सांगू नका या सर्किटबद्दल. एवढं हे इतकं मोला सर्किट आहे, तुम्हाला मी प्रयोग दोन मिनिट दाखवतो. म्हणजे हे अब्दुल कलामच्या हातातलं वापरलेलं सर्किट आहे.
योगास
समाज सुधारायसाठी आहे का नाही, समाजासाठी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपला सदस्य तरी गेलाच पाहिजे. हा गाडीचा एक ट्रक आहे, तुम्हाला उदाहरण सांगतो, एक ट्रक आहे, ट्रकमध्ये पन्नास टन लोड जाऊ शकतो, पण ट्रक पंक्चर झाल्यानंतर एक जाक उचलू शकतो आपलं. तसं आपण एक जाक उचल जाक म्हणून काम करतो गावात, आपल्या गावात, म्हणजे आपण आपल्या समाजात महाराष्ट्रामध्ये केलंच पाहिजे. आपली एवढी ताकद तर असते, एक जाक किती असते, दोन किलो वजन असतं त्याचं, पण पूर्ण पन्नास टन उचलू शकते. तसं प्रत्येक गावातून महाराष्ट्रातून हटकर समाज हा किंग मेकर म्हणून ओळखला पाहिजे, असे आमचं ठाम मत आहे.
मी स्वतः महावीर संभाजी बंडगर, माझं गाव हिरज आहे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी स्वतः आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मी अपेक्ष उमेदवार होतो दक्षिण सोलापूरला.
आणि मला आता पुरस्कार दिला, हे पुरस्कार माझा नसून आपल्या हटकर समाजाचा पुरस्कार आहे. सर्व बांधवांना जेवणाची सोय आणि माझ्या शेतीवर मी काय प्रयोग केलेला आहे ते तुम्हाला समजेला. प्रत्येक सहा महिन्याला सर्व शेतीवर काय विषय असतील, कशी शेती करायची, कशी शेती नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली अनुभव दिला जाईल. पण त्यासाठी समध्या शे समध्या आपल्या हटकर समाजा बांधवांनी ती मला सहकार्य केलं तर आपल्या प्रत्येक गावात सदाशिव चौगुले पुरस्कार का असणार.
तरी देखील चौगुले साहेब आपलं खूप खूप धन्यवाद. यानंतर बापूशे दबडे डाळिंब बागायतदार.
या समाजाला या विचार आचार विचाराची देवाणघेवाण व्हावी म्हणून या ठिकाणी जो आपण जो मेळावा आयोजित केला, या ठिकाणी श्रीमंत पुजारींनी एक या ठिकाणी मुलांचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये क्षेत्र यावं, मंदिर यावं, या ठिकाणी सुधारणा व्हावी अशी एक या ठिकाणी संघटनेकडे मागणी केलेली आहे. निश्चितपणानं या घोरपडीमध्ये ग्रामपंचायतचा एक ठराव, या ठिकाणचा या मुलाय देव मंदिरांचा जागेचा उतारा हे जर दिलं आणि या ठिकाणचे जे आमदार असतील किंवा आपण संघटनेच्या वतीनं आपल्या ठिकाणी आपल्यातली काही मंडळी आमदाराकडे काम करतात, अशा सर्व आमदारांचा आपण एक शिफारस पत्र घेऊन निश्चितपणानं या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करूया.
विनंती करतो, पाया पडून सांगतो की आपण सगळं एक झालं पाहिजे. आपल्यात जे वाद आहेत ते अगोदर मिटवले पाहिजेत, तर आपण प्रगती करू शकू, अन्यथा प्रगती होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अगोदर आपण सगळ्यांनी अगोदर शिक्षण घेतलं पाहिजे, एकत्र आलो पाहिजे आणि त्यानंतर संघर्ष केला पाहिजे. आंबेडकरांनी हे पण सांगितलं होतं, अन्याय करणारा गुन्हेगार नसतो तर अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. त्याप्रमाणे आपण जागृत झालं पाहिजे. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे, उठा, जागे व्हा, ध्येय निश्चित करा, ते साध्य होईपर्यंत प्रयत्न करत राहा. आपल्या समाजानं राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये भरभक्कम प्रगती केली पाहिजे.
हा एक रेडिओ आहे, हा माझ्या मते एकोणीसशे पंचेचाळीस साली आमच्या आजोबांनी घेतलेला रेडिओ आहे. मी तसाच हे हे केलेलं आहे. याच्या आज मी आज एवढं डिझाईन चांगलं केलेलं आहे, हे तुम्हाला दाखवतोय. मी एक मिनिटात संपवतोय सगळं.
तबला साथ अभय दातार आणि हार्मोनियम साथ शुभदा गायकवाड आणि याबरोबरच नादब्रह्म हा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम श्रोतेहो समाप्त झाला.
आज आता रेडिओ चालू झालेला आहे, बरोबर आहे का? हॅलो, हा रेडिओ तर मी बंद करतोय.
हा कार्यक्रम आपण ऐकलात.
हा रेडिओ बंद केलेला आहे. हा जादुई आहे ना, आता चालू करून दाखवतोय तुम्हाला मी.
हां हां करा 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 चालू करा.
दाखवतो, एक मिनिट दाखवतो. आलो कलम चलो कलम चो.
इथं उपलब्ध असलेली कवर्ड ऑफिस स्पेस विशेषतः.
तो होणार आणि आपण तो करणार आहे. समाजातल्या कुठल्याही बांधवाला असं वाटलं की माझ्या आयुष्यात मला कोणीच नाही, माझं सगळं संपलेलं आहे, अशा माणसासाठी भविष्यामध्ये पंधरा दिवस महिने दिवस राहण्याची सोय ह्या मलोईच्या देवामध्ये आपण करणार तीर्थक्षेत्राच्या गेले याच्या पाठीमागं पंधराशे एकर जमीन आहे साहेब. ह्याचं सगळं वनीकरण, झाडं करणं, आपण सगळे झाडं लावणार आहे चांगल्या पद्धतीची. आपली चांगली नर्सरी आहे, जेवढी काही झाडं लागतील त्यासाठी आपण देऊ. झाडं करूया, चांगलं करूया. आणि भक्तनिवास जास्त न वेळता, जास्त वेळ न घेता भक्तनिवासासाठी आपण चांगल्या पद्धतीचं काम करूया.
हे आयोजक सर्व मंडळी आणि हटकर समाजातर्फे मी आभारी आहे. मी मल्लूदेवी या मंदिरासाठी ज्या ज्यावेळी पुजारीने मला फोन केला त्या त्यावेळी तिने म्हणली एवढी मी मदत केलेली आहे आणि अजून काय तुम्हाला मदत लागत असेल तर तुम्ही कधी मला मोहोळ तालुक्यातून मला इथे एक आकडा सांगा, पैलवान एक लाख लागेल, दोन लाख लागतील, किती लागू द्या, जी मोहोळ तालुक्यासाठी काय हिस्सा येईल ती नितीन स्वतःच्या पूर्ण मोहोळ तालुक्यातून फिरून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी माझी ओळख सांगतो, मला जादा बोलता येणार नाही कारण मी पैलवान माणूस आहे. मला मामाने आग्रह केला, पैलवान तुम्हाला बोलायला शिकायला लागेल. माझ्या गावात काय समाज जादा नाही, पण गेली चार टर्म ही निळे निळे अण्णाचा सरपंच आहे आणि पाचवा ही टर्म ही निळे अण्णाचा सरपंच सैदवला होणार, मी आज सांगतो.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत हटकर समाजाचं असणार आपल्या मल्लूदेवीच्या या प्रांगणामध्ये आपला हा सकल हटकर समाजाच्या वतीनं दसरा मेळावा चालू आहे. तर महाराष्ट्रामधल्या आठ दहा जिल्ह्यामध्ये आपला समाज आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात विखरलेला आहे. संख्या जरी कमी असली तरी आज जत तालुक्यामध्ये बारा ते पंधरा हजार मतदान आहे. आपण काही कमी नाही, ठरवलं तर आमदार आणूही शकतो आणि पाडूही शकतो, म्हणजे आपण त्या दृष्टीने कमी नाही. बारा पंधरा हजाराचा गट्टा एका बाजूला जाणं म्हणजे ते काही कमी गोष्ट नाही, पण त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न करायचा असेल तर समाजाला व्यसनापासून जरा बाजूला करावा लागेल. समाजाला आपलं काय मूळ होतं, जर तुम्ही ज्या गावात जाचाला, आज मी माझ्या गावची परिस्थिती सांगतो, कुंभारीची सांगतो, ज्या गावामध्ये कुंभारीसारख्या गावामध्ये दोनशे अडीचशे मतदान आहे, म्हणजे त्या गावचं मतदान तीन हजार आहे, त्याच्यापैकी अडीचशे मतदान आपल्या लोकांचं आहे. म्हणजे खचून बघितलं तर पन्नास साठ घरं आहेत, पण त्या पन्नास साठ घरांची जमीन आणि अखंड गावाची जमीन तेवढीच आहे. म्हणजे आपण किती वतनदार आहेत बघा, आणि आपल्यावर वेळ काय यायला लागल्या अशी प्रत्येक गावामध्ये, माझ्या गावामध्ये सुद्धा हिवऱ्यामध्ये.
कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण ज्या वेळेला समाजाचं काम असेल, समाजाचा प्रश्न असेल, त्यावेळी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे पक्ष सोडून. तर असे सामाजिक कार्य आपण करायला काही हरकत नाही. कुठलेही शैक्षणिक कार्य असू द्या, कुठल्याही विद्यार्थ्याला अगदी गरीब असू द्या, त्याला चांगलं शिक्षण देण्याचं काम, सल्ला देण्याचं काम आम्ही करू. एवढं बोलून मी थांबतो.
या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यापेक्षा वेगळं मत मी काय मांडणार नाही, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. परंतु हा जो दसरा मेळाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून भरवला जातोय, घेतला जातोय, खऱ्या अर्थानं हा एक चांगला पायंडा या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून, मग डी एस नेटे असतील, मुकुंद होळगळ असतील, इथं बसलेली सगळीच सगळ्याचीच नावं या ठिकाणी घेण्यासारखेच. या.
राजकीय पक्षांचे दरवर्षी दसरा मेळावे होत असतात, लाखोंच्या संख्येने लोक जमा होतात आणि त्यांचं कार्य वर्षानुवर्ष प्रगतीपथावर आहे. आपल्याही हटकर समाजाचा दसरा मेळावा दरवर्षी याच ठिकाणी व्हावा आणि तो दसऱ्याच्याच दिवशी व्हावा, कारण या दिवसाला एक ऐतिहासिक असं महत्त्व आहे आणि तो असा दरवर्षी वृद्धिंगत होईल. लाखोच्या संख्येने आपल्याही मेळाव्याला लोक जमतील आणि समाज आपलाही पुढं पुढं प्रगती करत जाईल. मला कर्मवीर भाऊराव पाटलांचे विचार ऐकून असं वाटलं की आपण सुद्धा एक शिक्षण संस्था काढावी आणि आपल्या समाजाला शिक्षणाकडे न्यावं. आणि त्या दृष्टीनं आम्ही एकोणीसशे शहात्तरमध्ये यूथ असोसिएशन म्हणून आपल्या समाजाची संघटना निर्माण केली. बारामती, फलटण, पंढरपूर, मंगळवेढा जेवढ्या जेवढ्या आमच्या परिचयात लोक होते, मुलं होती, त्यांना एकत्र केलं पुणे मुंबईसारख्या ठिकाणचे, आणि यूथ असोसिएशन ही शैक्षणिक संस्था सुरू केली. आणि त्याच संस्थेचं एकोणीसशे ऐंशी साली क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल म्हणून सरडे, तालुका फलटण येथे एक माध्यमिक विद्यालय सुरू केलं.
राजकीय मेळावा, समाजाचा मेळावा जे काय असतं ते कुठं पण होऊ द्या, पण दसरा मेळावा आहे तो याच ठिकाणी झाला पाहिजे, याच दिवशी झाला पाहिजे. तुम्ही टायमिंग मागं पुढं करा, त्याला काही हरकत नाही. कारण सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्यावेळी समाजात जाता त्यावेळी ना मराठा आहे, बरोबर आहे, ना धनगर आहे, ना सनगर आहे, ना यलमार आहे, ना वंजारे आहे.
तुम्ही हटकर म्हणूनच जाताय. ह्यापैकी ह्या ह्यापैकी जे मी नावं घेतली, नावं आणि ह्या सगळ्यांचं संमिश्र असे एक हटकर म्हणून. आता दुसरं एक कन्फ्युजन असं आहे की धनगर समाजात एक हटकर आहे, पण ती रेकॉर्डवर हटकर नसते ती, बरोबर आहे का? त्यांचं असं आहे की हिंदू धनगर लागतं आणि धनगर ही पोट जात असते. तसं आपलं कसं लागतं की आपण प्रॉपर हिंदू हटकर लागतो. आणि नाही जरी म्हणलं तरी सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या त्यांच्यात आणि आपल्यात काहीतरी फरक आहे. फरक नसता तर आपण ज्या ठिकाणी ज्या ज्या गावात हटकर आणि धनगर दोन्ही समाज आहेत त्या ठिकाणी ही प्रकर्षानं जाणवते.
मलवाईचे पुजाऱ्यांची एक आम्ही आल्यानंतर एक मागणी केली की पर्यटन स्थळामध्ये हे द- हे करावं, ॲड दाखल करावं म्हणून. मी त्याबद्दल बोलतोय की तुम्ही पर्यटन स्थळामध्ये दाखल करा आपला प्रस्ताव. मी माझ्या परीनं कोणतर म्हणाल की हा कॉन्ट्रॅक्टर आहे, ह्याचा काय स्वार्थ आहे, पण माझा स्वार्थ काय नाही, देवासाठी शंभर टक्के. माझा मित्र पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांचा जवळचा आहे आणि त्याच्याकडून माझ्या परीनं जी काय मदत होईल त्यासाठी मी माझ्या परीनं शंभर टक्के देईन एवढी ग्वाही देतो. आणि
गेले असतील. सुरुवात चांगली आहे, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगली होईल. फक्त मला एक सांगायचं होतं की मी व्हॉट्सअप ग्रुपवर पण बोलत होतो, मुकुंद सरांना पण बोललो, मला वाटतं डी एस यांना पण बोलत होतो. जर माझं तुम्हाला बोलणं जरा लागत असेल किंवा वाटत असेल की हेमंत पाटील असं का खोडा घालतात, पण माझं काय म्हणणं होतं की तुम्ही आसपासची गावं जी आहेत त्यातील आयोजक तयार करा, आयोजनाची जबाबदारी त्यांच्यावर द्या. आसपासची बरीच गावं आहेत आणि बऱ्याच जणांनी बोलून पण दाखवलं की आम्ही खर्च करतो.
पण आपल्या समाजाची जी जेवढ्या ताकदीनं आपली प्रगती व्हायला पाहिजे ती का होत नाही, तर त्याचं मूळ कारण हे एज्युकेशन आहे. आपल्या समाजात तुम्ही राजकारणाच्या गोष्टीला मी कधीच, माझा मित्र विश्वासरावला मी गावात आमच्या हिवरे गावात सुद्धा बरेचसे त्यानं संघर्ष केलाय, प्रचंड विरोध असायचा, आपलीच लोक त्याला प्रचंड विरोध करायचे. पण आता अगदी आमचे नेते पप्पू बंडे, विश्वासराव एकदम गावात अतिशय सुंदर काम करतात ते लोक.
पहिलवान माणूस एखादा शब्द बोलला समजून चला, पण तुम्हाला आज मी का ज्या मी ठाम सांगतो या, ज्या वेळेस मी शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केला, का प्रवेश केला तर माझ्या समाजाला काहीतरी द्यावा लागतं. या ह्या महाराष्ट्रामध्ये बावीस जिल्हाध्यक्ष तयार केलं, परिस्थिती लय मोठी नाही, दीडशे एकराचा बागायतदार आहे, कोणाला भीक मागितली नाही, जाईल तिथं कार्यकर्ता तयार केला. आणि आज तुम्हाला त्याचं ज्वलंत उदाहरण सांगतो, काय मान्यवर मंडळी बोलले महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं एवढं मतदान आहे तेवढं मतदान आहे. मित्रांनो, दोन हजार अकराची जनगणना काढली तर ते रेकॉर्ड आता आपण तेच सांगतो या, पण तुम्हाला मी खरंच सांगतो, मरगर साहेबाला सुद्धा माहित आहे, शंभूराजाला माहित आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के हटकर समाज आहे. मित्रांनो, पक्ष कुठला बी असू द्या, तुम्हाला सांगतो ज्या दिवशी काय मिळणार नाही का नाही, तुम्हाला आज सांगतो जाहीर समाजापुढे मी त्या दिवशी सांगितलंय, ज्या दिवशी शिवसेनेचं काय मिळणार नाही त्या दिवशी शिवसेनेचं ओबीसीचं राज्याचं पद असं टाकून देणार आहे. हे भीमराव भोसलेचं वचन आहे.
शूरवीर संभाजी करवर शिवरायांच्या अंगणातील तो निष्ठावान रखवालदार. शिवरायाच्या अंगात अंगणातील तो निष्ठावान रखवालदार संभाजी करवर नाव घ्यावे प्रत्येक मावळा अभि अभिमानदार. संभाजी करवर नाव घ्यावे प्रत्येक मावळा अभिमानदार. प्रतापगडाच्या रणांगणी प्रतापगडाच्या रणांगणी उठली जेव्हा रणधुमळी, धैर्याने उभा राहून त्यांनी निभावली विश्वासू कर्तबगारी, निभावली विश्वासू कर्तबगारी. आज ही दसऱ्याच्या मेळाव्यात घुमतो तोच जयघोष, जय जय शूरवीर संभाजी करवर म्हणत म्हणत उचंबळतो उचंबळते सर्वांचा श्वास. पूर्ण ग्रामपंचायत अख्खं घोरपडी गाव तुमच्या पाठीशी आहे चांगल्या कामासाठी सदैव.
हे रयतेच्या राजाचा एक दहा अंगरक्षक होते, त्यापैकी एक आपला अंगरक्षक आपल्या वंशाचा होता, त्यांचं नाव शूरवीर संभाजी करवर. शूरवीर संभाजी करवरचा इतिहास मी की आपला समाज आहे भरपूर, पण आपले गोपीशेठ उभं राहिले त्यांना आपण सपोर्ट दिला पाहिजे. ह्यावेळेस आमचा ऐका, यावेळेस सपोर्ट देऊया. जतमध्ये आपल्याला वस्ती बांधतो बांधून देतो असे त्यांनी हे दिले आहेत. आणि कुठलीही पंधरा गावं द्या तुम्ही, त्या पंधरा गावामध्ये समाज मंदिर करून देतो असे पडळकर साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे. त्यानंतर आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जत तालुक्यात किती समाजाला महत्व आहे, जत तालुक्यात चांगला समाज आहे. मला वाटतं गंगाखेड नंतर पालम नंतर मला वाटतं जत तालुक्यात जास्त समाज आपला आहे. जर ठरवलं शंभर टक्के आमदार पाडायचं बघू नका, आमदार व्हायचं बघा, शंभर टक्के होऊ शकतं.
आपला दसरा मेळावा जो चालू झालेला आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे की हे हा दसरा मेळावा कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.